नमस्कार, मी खडतर प्रवास वर्तमानपत्राचा तथा खडतर प्रवास यूट्यूब चॅनलचा मुख्य संपादक प्रभाकर लोंढे. आज आपण धाराशिवामध्ये वेगवेगळ्या विषयाला हात घालत आहोत. बऱ्याचशा लोकांवर अन्याय झालेले आहेत आणि विविध ऑफिसमध्ये अन्याय होत आहेत. नेम डावलून सुद्धा भरत्या केल्या जातात. वन परिक्षेत्र वन विभागामध्ये काही कार्यकर्ते कर्मचारी कामाला होते, पण कर्मचारी मयत झाला की त्याच्या मुलाला कामावर घ्यावं असा एक नियम आहे आणि या नियमाला डावलून बऱ्याचशा लोकांची भरती झाली, पण एका कर्मचाऱ्याच्या मुलाची अद्याप भरती झाली नाही.
वन विभाग.
सरकारचा नियम काय सांगतो आपण त्यांना विचारूया. आणि सरकारचा नियम हेही सांगतो की पंचेचाळीस वयोगटापर्यंत संबंधित लोकांना कामावर घेता येत आहे, पण नेमकं काय अडचणी आल्यात आपण विचारूया. आपल्या समोर एक कर्मचाऱ्याचा मुलगा आहे आणि कर्मचारी मयत झाला आहे, त्या मुलाला आतापर्यंत कामावर का घेतलं नाही हा विषय आपण त्यांच्याकडून विचारून घेऊया. नेमकं काय झालं साहेब, तुमचं नाव सांगा.
सर मी विजय महादेव वाघमारे, मुक्काम पोस्ट वडगाव ज, तालुका कळंब, जिल्हा धाराशिव.
अलीकडे या. हा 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 कोणत्या वडगावचे?
सर मी माझे वडील वडगाव जहागीर.
वडगाव जहागीर.
जहागीर हां, ता- तालु तालुका कळंब, जिल्हा धाराशिव.
कुठे? ता तुळजापूर तालुक्यात आहे. बर बर हा या अलीकडे या.
सर माझे वडील अ, वन विभागात अ, वनमजूर या पदावर अ, काम करत होते.
बर
मग ड्युटी बजावत असताना त्यांचं अपघाती निधन झालं.
बर
मग अपघाती निधन झाल्यानंतर त्या एक अ, असं नियम आहे की अपघात किंवा असं काही ड्युटीवर ऑन ड्युटीवर वडील वारले असेल तर त्यांच्या मुलाला घेण्याचा एक अ, निर्णय, शासन निर्णय आहे.
हा बर.
परंतु आजतापर्यंत दोन हजार चौदाला अर्ज केला सर मी. आज दहा वर्ष मी संघर्ष करतोय, पण मला कुठं काही यश आलं नाही. माझं वय संपत आहे आता.
म्हणजे दोन हजार दहा पासून तुम्ही लढता, दोन हजार चौदा पासून सतत दहा वर्ष लढता.
चौदा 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 पासून सतत दहा वर्ष.
दहा वर्ष तर तुमची उपासमार होत न होत असणार.
उपास उपासमार आता कुठं पेन पेन्शन नाही सर, काय नाही, काय नाही.
वडिलाची पेन्शन वगैरे आईला मिळते? काय नाही मिळत. कसं जगता मग?
काय मजुरी करतो, काहीतरी करतो.
आणि तरी सरकारनं तुमच्याकडे दुर्लक्ष केलं.
दखल घेतली नाही, दुर्लक्ष केलं.
दहा वर्ष झालं तुम्हाला न्याय मिळत नाही.
दहा वर्ष नाही मिळत नाही
काय सांगितलं जातं बरं अधिकाऱ्याकडून?
सर. ते अधिकारी म्हणतात वीस टक्के रिक्त, म्हणजे अं, रिक्त पदाच्या वीस टक्के हो.
वीस टक्के जागा रिक्त झाल्या की किती जागा भरा म्हणून सांगते?
अं, अं, श- वी- श- वीस टक्के जागा घ्या म्हणजे शंभरला वीस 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 लोक.
म्हणजे शंभराला वीस टक्के जागा घ्या. हा, मग किती जागा शिल्लक आहे सध्या?
सध्या जागा तर म्हणजे नाही म्हणून पत्र दिलं ना सर त्यांनी, जागा शिल्लक नाही म्हणून.
कसल्याही जागा नाहीत म्हणून. मग दहा वर्षामध्ये जागा शिल्लक होते का नाही?
दहा वर्षामध्ये सर पहिले अं, छत्रपती संभाजीनगरला आमचं मेन ऑफिस होतं, तिथं जागा भरत होते.
हा
मग या दोन हजार चोवीस पासून ऑफिस सगळे अलग केले.
बर.
त्याच्यामुळं आता नंबर माझा नेमका अं, तिसरा नंबर यायला आणि जिल्हे डिवाइड व्हायला हे झाली आणि आपल्या धाराशिव जिल्ह्यामध्ये साहेब लोक म्हणते तर जागा रिक्त नाही.
म्हणजे तिसऱ्या क्रमांकापर्यंत तुमचा नंबर आला होता, म्हणजे तीन जागा रिक्त होत्या का?
हा, तिसऱ्या नंबरपर्यंत आता नंबर आलाय. शंभर लोक आतापर्यंत भरले वीस वीस टक्क्यानं रिक्त जागेत प्रत्येक वर्षीप्रमाणे.
बर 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 हा,
आता माझा नंबर जवळ आला आणि माझं वय संपत आहे आता. ह्या वर्षी जागा एक रिक्त नाही म्हणजे.
मग जिल्हाधिकारी साहेबाकडे आता काय मागणी आहे तुमची?
जिल्हाधिकारी साहेबाकडे मला कुठल्याही विभागाला टाका, माझं वय संपत आहे, माझ्यावर कुटुंबावर उपासमारीची वेळ आलेली आहे.
हा, नाव सांगा तुमचं.
विजय महादेव वाघमारे.
हे विजय महादेव वाघमारे आहेत. वय संपण्याच्या अगोदर जिल्हाधिकारी साहेबांनी मला कुठल्याही विभागामध्ये तात्काळ जॉईन करून घ्यावं. एकदा वय संपलं की माझी उपासमार चालू होणार, मला आत्महत्या केल्याशिवाय गत्यंतर नाही. मी जगू कसा? माझे वडील ड्युटीवर असताना मयत झाले आणि त्यांच्या जाग्यावर तात्काळ कामाला घेण्याचा नियम असताना सतत दहा वर्ष झगडून मला न्याय मिळाला नाही, तरी जिल्हाधिकारी साहेबांनी माझ्याकडे लक्ष द्यावं आणि मला तात्काळ जॉईन करून घ्यावं अशीच विनंती महादेव वाघमारे यांची आहे. तर बघूया जिल्हाधिकारी साहेब तुम्ही स्वतःहून लक्ष द्यावं अशी खडतर प्रवासच्या वतीनं ही विनंती आहे. जी नियमाप्रमाणे आहे तीच कारवाई करावी आणि संबंधित या कर्मचाऱ्याच्या मुलाला न्याय मिळावा अशीच भावना या कार्य कर्मचाऱ्याच्या मुलाची आहे. तर पाहूया येणाऱ्या काळात जिल्हाधिकारी साहेब तुम्ही सर्वसामान्य गोरगरीब जनतेकडे कसे लक्ष देणार आहे ते पाहूया येणाऱ्या काळातच. मी प्रभाकर लोंढे, खडतर प्रवास यूट्यूब चॅनलचा मुख्य संपादक. या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा, बेल आयकॉनचे बटन दाबा आणि असेच समाजहिताचे वेगवेगळे व्हिडिओ पाहण्यासाठी Khadtar Prawas YouTube channel subscribe करा. जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद. धाराशिवकर.